पंढरपूरहून परतणाऱ्या एस टी बसचा चिखलीजवळ पहाटे भीषण अपघात झाला. महाबीज कार्यालयासमोर बस डिव्हायडरला आदळून पलटी झाली. या अपघातात तब्बल तीसहून अधिक वारकरी जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पंढरपूरहून दर्शन घेऊन परतणाऱ्या वारकऱ्यांची एस टी बस पहाटे दोन वाजेच्या सुमारास चिखलीजवळ अपघातग्रस्त झाली. खामगाव आगाराची एम एच चाळीस वाय अठ्ठावन्न तीस क्रमांकाची ही बस महावीज कार्यालयासमोर असलेल्या दुभाजकावर आदळून उलटली. बसमध्ये पंढरपूरहून दर्शन करून परतणारे बावन्न वारकरी प्रवासी होते. अपघात एवढा जबरदस्त होता की बसचा पुढील भाग पूर्णपणे चुरडून गेला. या दुर्घटनेत तीसहून अधिक भाविक जखमी झाले असून त्यातील दहा ते पंधरा जण गंभीर जखमी आहेत. जखमींना तात्काळ चिखली व बुलढाणा जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेत बचाव कार्य हाती घेतले. चिखली पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. पहाटेच्या अंधारात मदतीसाठी अनेक हात पुढे आले. या अपघातानंतर वारकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही हे महत्त्वाचे. बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे अपघात घडल्याचा आरोप काही प्रवाशांनी केला आहे.
आता त्यावेळेस काय झालं की जे गाडी जी त्याचा डोळाच लागला, हे पक- शंभर टक्के सांगतो, कारण ड्रायव्हरचा, कारण की ती गाडी सरकी ते ते हे नसते, त्याच्यावर गाडी जाऊ शकत नाही. थोडासा असा डोळा लागल्याशिवाय जाईल का गाडी इकडे तिकडे? आणि त्या गाडीनं मग दोन तीन ठोसा तर ते काच गीच फुटले, मग पलटी झाली. तर पुढच्या तो तोंड आहे त्याचे पुरे काच तुटले आणि त्याच्यातून लोक बाहेर काढले.
सरकारनं पाहायला पाहिजे ना कमीत कमी ते बसले काय झालं आणि काय नाही. ते पहिलेच ते एक काहीतरी तुटेल होतं त्या गाडीचं. तिथं बोलले ते चिखलीच्या दवाखान्यात बोलले, ते एक आले होते तिथं गाडीवाले कोण होते, त्यांनी पाहायला पाहिजे कमीत कमी की आपण हे वारकऱ्याला पोहोचून देऊ राहिलो तर गाडी कमी कमी पाहायला नाही पाहिजे का?